परिमंडळ पाच मधील कोंढवा पोलीस ठाणे यांच्यामार्फत मुस्लिम बांधवाकरिता रमजान निमित्ताने दावत-ए-इफ्तारचे आयोजन. दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस रोजीपासून मुस्लिम समाजासाठी पवित्र रमजान महिन्याची सुरुवात झाली आहे. सदर रमजानचे औचित्य साधून आज दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी परिमंडळ पाच मधील कैसरबाग, कोंढवा, पुणे येथे डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच व परिमंडळ पाच मधील अधिकारी व अंमलदार यांच्या वतीने मुस्लिम बांधवाकरिता दावत ए इफ्तार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमास माननीय पोलीस उपायुक्त पुणे शहर श्री अमितेश कुमार, माननीय पोलीस सहआयुक्त रंजन कुमार शर्मा, माननीय अपर पोलीस आयुक्त प्र पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे परिमंडळ पाच या कार्यक्षेत्रामध्ये एकूण नऊ पोलीस ठाणे येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस निरीक्षक गुन्हे व इतर अधिकारी उपस्थित होते. माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर व श्री अमितेश कुमार यांच्या पुणे शहर पोलिसांच्या वतीने रमजानच्या निमित्ताने मुस्लिम बांधवांना हार्दिक शुभेच्छा दिल्या व रमजान महिना शांततेत पार पाडण्याच्या पोलिसांना प्रशासकीय कायदा व सुव्यवस्था, वाहतूक नियम इत्यादी बाबतीत सर्वतोपरी सहकार्य करील असे आश्वासन दिले. सदरच्या कार्यक्रमास कोंडा कोंढवा परिसरातील सातशे ते आठशे महिला व पुरुष जनसमुदाय उपस्थित होता. Jan Hakka Times संपादक भारती बाबर आणि उपसंपादक.